नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कॉर्नचा पराठा बनवणार आहोत. तो अशा पद्धतीने बनवणार आहोत ज्याची स्टफिंग अजिबात बाहेर येणार नाही आणि आपण मस्त असं पटकन इझिली बनवू शकू आणि एन्जॉय करू शकू. त्यासाठी इथे बॉईल कॉर्न घेतलेले आहेत. एक मोठा कॉर्न असतो ना आपला, तसा घेतलेला आहे. त्याच्यानंतर तो बॉईल वगैरे करून घेतलेला आहे. त्यानंतर याचे सगळे दाणे काढून घेतलेले आहेत आणि आता तो आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. मिक्सरमध्ये तर टाकायचंच आहे, पण त्याची आपल्याला प्युरी अशी बनवायची नाही, आपण जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. ओबडधोबड जे वाटतो ना आपण पल्स मोडवर, तसं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवलं आहे अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये आतमध्ये चंक्स पण आहेत, काही काही अख्खे दाणेसुद्धा आहेत. अशा पद्धतीनेच वाटायचं आहे जेणेकरून आपल्याला वाटलं पाहिजे की आपण कॉर्नचा पराठा खातोय. त्यानंतर आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपली कणिक असते ती, त्याच्यामध्ये आता हे सगळे मिश्रण टाकायचं आहे काढून मिक्सरमधून. आणि त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला त्या कॉर्नचा फ्लेवरही यायला पाहिजे, वाटलं पाहिजे ना आपण कॉर्नचा पराठा खातोय, त्यासाठी थोडंसं जाडसर वगैरे वाटायचं जेणेकरून आपल्याला कळलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता सगळं मिश्रण टाकलेलं आहे याच्यामध्ये काढून थोडंसं आपण नंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकणार आहोत आणि तेच पाणी नंतर वापरायचं आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी, तीही आता आपण कणकेमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. सगळीच भरपूर अशी टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर मी आयडे आता म्हणजे वडापावची आपण जी चटणी बनवतो ना घरी, ती चटणी होती, त्यामुळे ती थोडीशी आहे 1 ते 1.5 चमचा एवढी ती टाकलेली आहे. त्याचाही छान फ्लेवर येतो, त्याच्यामुळे मी कॉर्नमध्ये मिरची वगैरे टाकलेली नाही, कारण का आपण हे मसाले वगैरे टाकणार आहोत ना त्यासाठी. त्यानंतर इथे टाकते आहे गार्लिक पावडर, म्हणजे लसूणची पावडर आहे, घरी बनवलेलीच आहे ही, ती टाकलेली आहे 1 ते 1.5 चमचा, छान फ्लेवर येतो याचाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कॉर्न बॉईल करताना आपण जेव्हा उकडतो ना तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि जर तुम्ही आधी टाकाल तर त्याच्याने सुद्धा अंदाजाने व्यवस्थित टाकायचं मीठ, जेणेकरून कुठेही पराठा खारट वगैरे लागता कामा नये त्यासाठी. त्यानंतर हळद टाकलेली आहे थोडीशी. त्यानंतर टाकलेलं आहे आपलं म्हणजे धनाजिरा पावडर टाकलेला आहे मिक्स करून. थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला टाकून झाल्यानंतर थोडंसं आपलं घरगुती लाल तिखट टाकते आहे, कारण का चटणी जास्त अशी स्पायसी अशी नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर ओवा घेतलेला आहे, हातावर थोडासा घ्यायचा आहे ओवा चमच्याभर आणि त्याच्यानंतर तो चुरून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर येतो आणि कुठेही आपल्याला पराठ्याचा त्रासही होत नाही. त्याच्यामुळे ओवा आपण कधीही पराठ्यांमध्ये टाकायचाच असतो. आता हे सगळे जिन्नस पहिले आपण जे आपण कॉर्नची असं प्युरी पण नाही, असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये पहिले मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकायचं आहे, कारण का नाही म्हटलं तरी कॉर्नमध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं ना, त्याच्यामुळे आपण पहिले जेवढं मळता येईल ना व्यवस्थित चुरून चुरून घ्यायचं आहे त्या म्हणजे प्युरीमध्ये आपल्या.
कॉर्नच्या मिक्सरमध्ये वाटलेल्या मिश्रणामध्ये आपण पहिले कणिक मळायची आहे, त्याच्यानंतरच आपण पाणी टाकायचं आहे. इथे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं होतं, तो धुवून घेतलेला आहे, ते थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. अशाच पद्धतीने लागेल असं आपण कणिक जसं मळतो नॉर्मल आपलं पराठ्यांना वगैरे त्याच्या हिशोबानेच पाणी टाकायचं आहे आणि कणिक मळून घ्यायचं आहे पराठ्याचं आपल्याला. बाकी तुम्ही कणकेला रेस दिलात तरी चालेल, नाही दिलात तरी चालेल. मी तर इथे रेस देणार नाही आहे आणि डायरेक्ट अशीच बनवणार आहे. आता इथे छान बघा कणिक मळून झालेली आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पुन्हा आपण व्यवस्थित मळून घ्यायची आहे. छान स्मूथ अशी व्हायला पाहिजे, जसं आपण कणिक जशी नॉर्मल मळतो तशीच, आणि वाटणारही नाही. कॉर्नचे पराठे बनवायला खरंच खूप इझी असतं अशा पद्धतीने. स्टफिंगवाल्यामध्ये कसं थोडंसं नाही म्हटलं तरी टेन्शन असतं की स्टफिंग बाहेर येणार, कॉर्न अख्खे वगैरे टाकले आपण ना तर खायला तर चांगले वाटतातच, पण ते स्टफिंग वगैरे बाहेर येणार किंवा पराठा फुटतो त्याच्यामुळे टेन्शन असतं. तर अशा पद्धतीने जर बनवणार ना तर आपल्याला पराठा फुटायची वगैरे अजिबात काळजी राहणार नाही. आता इथे कणिक मस्त मळून घेतलेली आहे, त्याच्यानंतर याचे सगळ्याचे गोळेही तयार करून घेतलेले आहेत. सुक्या पिठामध्ये एक गोळा घोळवायचा आहे, म्हणजे घोळवून घ्यायचा दोन्ही साईडने छान असं. आणि आता आपण इथे पराठा लाटून घेऊया. एका साईडला तवाही गरम करायला ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित पटकन शेकवता येईल. तोपर्यंत आपण लाटायला घेतलं की तोपर्यंत तवाही छान गरम होतो. इथे आपण मस्त सुक्या पिठामध्ये घोळवून घेतलेला जो एक गोळा आहे ना पराठ्याचा, तो लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला कोणता पाहिजे तो शेप देऊ शकता, सर्कल, ट्रायंगल कोणतेही पाहिजे तसे. आता मी इथे नॉर्मल आपलं चपाती वगैरे लाटतो तशा पद्धतीनेच व्यवस्थित लाटून घेते आहे. आणि सुक्या पीठ लागलंच तर लावायचं वरती, अजून नाही लागलं तर तेच आहे ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. कुठेही जास्त असं पीठ नको असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित इथे लाटून घेते पराठा. आणि त्याच्यानंतर आपण त्याला मस्त असं शेकवून घ्यायचं आहे, छान खरपूस असं होईपर्यंत. आणि जसे ते कॉर्नचे दाणे वगैरे असतील ना ते खायला जसे भाजले जातात ना त्याच्यानंतर खायला याची मजा खूपच छान येते. आता इथे बघा पराठा आपला लाटून झालेला आहे, तवाही गरम झालेला आहे. तव्यावर आपण पराठा टाकायचा आहे आणि एका साईडने जसं शेकेल तसं आपण पलटून घ्यायचं आहे. मस्त हेल्दी असं आपले पराठे इथे तयार होतात. मग हे बघा एका साईडने मस्त शेकला गेलेला आहे, पलटून घेतलेला आहे. याच्यावर तेल, तूप, बटर जे पाहिजे आपल्याला ते लावू शकता. मी इथे तेल लावते आहे आणि छान दोन्ही साईडने आपण तेल लावून मस्त असं शेकवून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडनेही पलटून घेऊया आणि त्यालाही मस्त तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे कसं ते पराठे अगदी संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंत सॉफ्ट राहतात. माझे हे आता दुसऱ्या दिवशीपर्यंत राहिले होते, पण इतके सॉफ्ट होते ना, असं वाटणारच नाही की बाबा आपण काल बनवलेले पराठे आहेत, शिळे आहेत. जसे आज बनवलेले आहेत ना तसेच याचे उद्याही दुसऱ्या दिवशीही लागतात. खरंच खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने पराठे. आता इथे छान शेकून झालेलं आहे की आपण नंतर आता काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे इथे तयार करून घ्यायचे आहेत.
आणि नंतर मस्त असं आपण याच्यावर कशाही बरोबर एन्जॉय करू शकता. टोमॅटो सॉस घ्या किंवा चटणी घ्या, कशाही बरोबर एन्जॉय करता येईल असे आपले कॉर्नचे पराठे तयार झालेले आहे. हा फायनल लुक बघा किती मस्त आलेला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? I hope तुम्हाला आजचाही व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.